नमस्कार, गुड मॉर्निंग. या बाजूला आहे इकडं गझेबो, इथं बसण्याची व्यवस्था आहे. बॅक साईडला आहे पार्किंग आणि या बाजूला आहे वॉशरूम. आणि आम्ही पुढे चाललेलो आहे पेंच टायगर सफारी. जे बोर्ड आहेत, माझ्या डाव्या बाजूला एक गझेबो आहे आणि या ठिकाणी काही बोर्ड आहेत की जे आपल्याला माहिती मिळेल. या बाजूला उजव्या बाजूला आहे माझ्या वेटिंग हॉल आणि या बाजूला काही माहिती दिलेले अवॉर्ड्स वगैरे. आणि समोरच्या बाजूला आहे खुर्सापार गेट, जे की महाराष्ट्रात येतं. या बाजूला काही शॉपिंग सेंटर आहे उजव्या बाजूला. या बाजूला एक स्टॅच्यू मस्तपैकी बनवलेलं आहे, रंगीबेरंगी, आणि होरी लिहिलेलं आहे. या बाजूला तिकीट काउंटर आहे. तर आम्ही ऑलरेडी ऑनलाईन तिकीट घेतलेलं होतं, त्यामुळं आम्हाला गाडी अलॉट झालेली आहे. आणि आमची गाडी जी आहे, व्हेकल नंबर आहे ते K2 आहे. आणि आमचे ड्रायव्हर आणि गाईड यायचे आहेत. समोरच्या बाजूला जे गेट आहे ते अतिशय सुंदर आहे आणि सगळे जे पर्यटक जे आहेत ते सफारीच्या गाड्यासह सफारीसाठी आणि तर आम्ही बसून घेतोय आमच्या गाडीमध्ये. तर आम्ही दोघांनी बसून घेतलेलं आहे आणि पुढच्या बाजूनी रेकॉर्डिंग चालू आहे. सफारीच्या गाड्या आत जायला सुरुवात झालेली आहे आणि हा आहे गेटचा परिसर. तर हा पूर्ण परिसर आपण रेकॉर्ड करून घेतोय. नमस्ते, आमचे गाईड आलेले आहेत. आपलं नाव सांगा.
सारंग.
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 आणि ड्रायव्हर साहेब, तुमचंही नाव सांगा. हां, ओके. तर आमची गाडी सफारी सुरुवात झालेली आहे आणि आम्ही जंगलाच्या आतल्या बाजूला चाललो आहे. हे जे आहे खुर्सापार गेट आणि हे महाराष्ट्रामध्ये येतं आणि हे जे गेट आहे ते हे जे खुर्सापार गेट आहे हे कोर क्षेत्र आहे आणि तुम्ही याविषयी माहिती सांगायची तर सांगू शकता.
हे जे कोर झोन आहे, खुर्सापार जंगल, 57 स्क्वेअर किलोमीटरचा पूर्ण टोटल एरिया आहे.
हां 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 हां
आणि तिथनं आपल्याला जे ऑन टुरिझम आहे 20%, नॉन टुरिझम 80% आहे.
बरोबर. हां
आणि इथं जे आहे सर्वाईव्ह करणारे जे इथं जे काउंटिंग आहे 100%मध्ये 12+ टायगर आहे इथं.
हां हां वा वा.
आणि जिथले आपण एरिया कव्हर करणार आहे 20%, तर आपले 6 टायगर ॲक्टिव्ह आहेत.
हां वा. हां
तिथनं 4 फिमेल्स आहेत आणि 2 मेल्स आहेत.
बर.
तर जिथनं आता सर्वांना माहीत आहे की आपले जे मेल्स राहतात ते थोडेसे शाय राहतात, तर जास्त ॲक्टिव्ह नाही राहत.
हां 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 हां
तर जे आपले फिमेल्स राहतात ते ॲक्टिव्ह राहतात.
हां.
अगर कालची अगर आपण सायटिंगची हे करूया तर काल आपल्याला 5 टायगर सापडलं.
वा.
B2 cups आणि B2, म्हणजे 4 कप्स आणि एक आई.
हां. हां हां हां.
म्हणजे कप्स आहे त्यांची काउंटिंग नाही आहे.
हां.
ते 2-2.5 वर्षानंतर त्यांचं अडल्ट होण्यानंतर हां काउंटिंग होणार.
का म्हणजे अडल्ट झाल्यानंतर काउंटिंग होणार. कब्ज किती आहेत टोटल?
टोटल सर आता इथे जे आपल्याला जे ॲक्टिव्ह आहेत ते 4 कप्स आहेत.
हां हां. 4 कब्ज ॲक्टिव्ह आहेत.
हां ना, जे सर्वात म्हणजे सर्वात जे मोठे आहेत ना इथले जे कप आहेत ते आपले 1200 कप आहेत.
हां हां हां. वा वा.
ते समथिंग काही असे 2 वर्ष पेक्षा मोठे आहेत.
हां हां.
आणि म्हणजे असं म्हणलं तर 6 टायगर इथं ॲक्टिव्ह आहे कप्स.
हां हां हां.
आणि जे बाकीचे काउंटिंग आहे ते वेगळी काउंटिंग आहे, जे कप्सची वेगळी काउंटिंग आहे.
ओके. हां हां.
आता जे सर्व इथं लहान जे कप्स आहेत आपले एफ मार्क आणि बिंदूचे कप्स आहेत.
हां. वा.
जे ते कप्स नाही का सर आतापर्यंत बाहेर नाही निघाले आहेत.
हां. ठीक ठीक ठीक.
हां, ते आता नाही का 2 महिने पडलेचे आहेत फक्त.
हां
ते सर्व अगर लहानचे कप्स सांगू तर आपले बिंदूचे कप्स आहेत सर्वात लहान.
हां. ओके ओके.
हे हा 1-2 महिन्याच्या बिचातले असतील ते, आणि 3-1 महिन्याचे आपले हे असतील एफ मार्कचे.
हां हां हां. ठीक.
नाही इथलं पुराणा गेट आहे.
हे सगळे जे चालले ते गाईड कर्मचारी या क्षेत्रातनं फिरणार आहे.
हा गाईड आहेत कर्मचारी. नाही आपले पुराणा गेट आहे. 2 वर्ष अगोदर इथनं.
ओके, हे ओल्ड. हां, इथून एंट्री होत असेल.
हा
ठीक. गेट हे, हां, गेट पण अतिशय सुंदर बनवलेलं आहे.
हे ओल्डेस्ट गेट म्हणू शकतो ना आपण.
हां
Male deer full growth deer आहे.
हां हां हां.
हे जे अँटलर्स राहतात ना सर, अँटलर्सचे जे जिथनं जे जॉईंट राहते ना तिथे किडे लागतात. आणि
हां. या ठिकाणी भरपूर स्पॉटेड डेअर आहेत आणि हा जो तलाव आहे तर यात वर्षभर पाणी राहत असतं, त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सगळ्यांच जनावरांसाठी
नाही नॉर्मल आहे
भरपूर पाणी उपलब्ध आहे.
आपले हे रीडिंग करा.
हां, तर असा या बाजूनं काही पक्ष्यांचा आवाज येतोय, पाठीमागून काही सफारीच्या गाड्या येत आहेत, त्याही आपण यामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय. तर असा हा पूर्णपणे सुंदर असा परिसर या ठिकाणी लांबपर्यंत असं हे पाणी पसरलेलं आहे. आणि आत्ताच माहिती मिळाली की काल या ठिकाणी 3 टायगर स्पॉट झालेले आहेत. आज बघूया आपल्याला किती संधी मिळते, कशी संधी मिळते.
नरका रंटे वातंक ते
या बाजूला पूर्व दिशा आहे आणि या बाजूनं डिअर कॉल येतोय. जर कॉलिंग स्ट्रॉंग असेल तर आपल्याला टायगर भेटण्याचे चान्सेस आहेत.
इंडियन गौर अगदी मस्त मजेत त्याचं खाण्याचं काम चालू आहे.
चल.
एकच आहे. जनरली हे कळपामध्ये असतात, परंतु सध्या तरी आपल्याला एकच दिसतोय.
आपले इंद्रू नाही का सर?
हां.
मार्कला पण टेरिटरी दिली आहे.
हां हां हां
दिसला का राजा?
खालच्या बाजूला.
हे बघ, ही फांदीच्या खाली छोट्यावाल्या 4-5 पानं आहेत ना, तसं ओळखायला पण येत नाही साली.
व्हीच्या खालच्या बाजूला आहे, एक्झॅक्टली व्हीच्या खाली.
होलच्या खाली.
ते डाव्या बाजूला एक होल आहे.
हो.
व्हाईट आईड बझर्ड आणि त्याचं छोटं पिल्लू आहे हे.
कब सर?
चल.
इंडियन रोलर.
नीलपंख.
थोड़ा सा आगे
थोड़ा आगे लो सर,
तो शायद उड़ जाएगा ना.
देखते हैं.
हाँ, इधर देख लिया. एक मिनट.
अब
Indian
Indian roller,
roller.
नीलपंख.
रंग अतिशय चांगले आहेत.
टायगर.
मोर आपल्याला समोरच्या बाजूला पिसारा फुलवून नाचताना दिसतोय. थोडंसं पाठीमागे घ्या.
पीछे.
तर या ठिकाणी मोर अतिशय पंख पसरून चांगलं तो डान्स करतोय, तो दिसतोय आपल्याला. पिसारा पूर्णपणे फुलवलेला आहे. थोडंसं पाठीमागे अजून चांगलं दिसेल. ओके, हां, बस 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 बस. तर समोरच्या बाजूला हा मोर आपल्याला पूर्णपणे पिसारा फुलवलेला दिसतोय आणि त्याची हालचाल चालू आहे. आता बॅक साईडने आपण बघू शकतोय आणि थोड्या वेळानं परत तो फिरून
मस्त.
पुढच्या बाजूला येणार आणि पुढच्या बाजूनं जो दिसणारा पिसारा आहे तो आपल्याला दिसेल. तर आपल्याला या ठिकाणावरून पिसारा फुलवलेला जो मोर आहे तो अतिशय चांगला दिसतोय आणि तो आता कदाचित पिसारा थोडंसं कमी झालेला आहे, तो बंद करण्याची शक्यता आहे. थोडंसं पलीकडच्या बाजूने आवाज आला होता, त्यामुळे तो सावध आहे, परंतु अजूनही पिसारा फुलवलेला आहे आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला काहीतरी दिसते पण क्लिअर दिसत नाही. तर असे हे जंगल सफारीतलं आणि पिसारा त्यांनी बंद करायला सुरुवात केलेली आहे आणि पिसारा पूर्णपणे बंद होत आलेला आहे. आपल्याला हे जंगलातील वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतील. मेल आहे, जंगल फाऊल मेल, आणि जसं जवळ जाऊ तसं तो पळून जाण्याचा प्रयत्न करणार, थांबणार नाही. पुढे घ्या जरा हळूहळू. समोरच्या बाजून पक्षी एक कुठला तरी उडला, बहुत व्हाईट आहे, बजार्ड आहे. या ठिकाणी आहे सेंटर पॉईंट की ज्या ठिकाणी सगळे थांबून वॉशरूमला जाऊन येतात, फ्रेश होतात आणि त्याचबरोबर या ठिकाणी थांबून ब्रेकफास्ट करतात. आपण आणलेलं पण आपण ब्रेकफास्ट करू शकतो किंवा याशिवाय त्या ठिकाणी जो उपलब्ध आहे तो ब्रेकफास्ट आपण घेऊ शकतो आणि त्यानंतर आपण ब्रेकफास्ट केल्यानंतर पुढच्या जंगल सफारीसाठी निघू शकतो.
और जानवरों को अलग है, पीकॉक
हां,
सब अलग अलग है.
दही
ते वरची चिमणीकडे त्याचं लक्ष आहे.
जवळ बसलेलं सर आता.
हां चला. व्हाईट आईड बझर्ड.
तिचे डोळे बघा.
हो हो हो, घ्या पुढं हळूहळू. अरे वा, त्यानं उठवलं त्या दुसऱ्या पक्षाने त्याला, छोट्या पक्षाने त्याला उठवलं. म्हणजे छोटे पक्षीसुद्धा खोडे करतात. हां
काय करते, लहान लहान पक्ष्यांना पण मारून.
हो हो हो, ठीक आहे.
हा
हा वॉटर बॉडीजवळ स्पॉटेड डिअरांचा एक कळप दिसतोय. यात मेली आहेत आणि फिमेली आहेत. डिअरचे फायटिंग चालली आहे. त्यांचं अधिवासासाठी कदाचित वर्चस्वासाठी लढाई चालू आहे. आणि त्यांच्या त्या शिंगांचा आवाज येतोय. अगदी जोरात फाईट चालू आहे. दोन नर आहेत आणि त्यांची फायटिंग चालू आहे. किती वेळ चालेल सांगता येत नाही, बराच वेळ चालू आहे असं वाटतंय. आणि पलीकडच्या बाजूला माकडांचा ग्रुप एक त्या ठिकाणी हनुमान लंगरचा ग्रुप बसलेला या ठिकाणी एक झाडावरती आहे जवळच आणि त्यांची फाईट चालू आहे. पलीकडच्या बाजूला काय आहे दिसत नाही क्लिअर, पक्षी असल्यासारखं वाटतंय. नाही, ते हनुमान लंगरचं पिल्लू आहे आणि कंटाळून थांबलेले आहेत, परत सुरुवात केलेली आहे. हां, इंडियन ग्रे हॉर्नबिल हा आमच्याकडे पण असतो. समोरच्या झाडावरती बसलेला आहे.
सरळ.
कुठं आहे?
फिमेल.
सरडा आहे का पाला आहे?
Female female.
हां, सरडा आहे तो, Female आहे, Stone lizard female.
Black.